News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
सामाजिक कार्यकर्त्याचा छळ आणि पोलीस खात्यातील एका बहिणीचा मृत्यूकडे प्रवास. सुसाईड नोट की पुरावा? जयश्री सुद्रिक प्रकरण आता पोहोचतं तपासाच्या चक्रात. अहिल्यानगर शहरात आज सकाळी एक धक्कादायक घटना घडली आहे. वाहतूक शाखेतील कर्तव्यदक्ष महिला पोलीस कर्मचारी जयश्री सुद्रिक यांनी सामाजिक कार्यकर्त्याच्या मानसिक त्रासाला कंटाळून विषारी औषध प्राशन करून आत्महत्येचा प्रयत्न केल्याची खळबळजनक माहिती समोर आली आहे. सकाळी नेहमीप्रमाणे ड्युटीवर हजर झालेल्या सुद्रिक यांची अचानक तब्येत बिघडली. त्यांच्या सहकाऱ्यांनी तात्काळ त्यांना जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल केले. प्राथमिक उपचार सुरू असतानाच त्यांच्या पर्समध्ये एक सुसाईड नोट आढळली, ज्यात स्पष्टपणे एका सामाजिक कार्यकर्त्याच्या जाचाचा उल्लेख आहे. प्रकरण गांभीर्याचे असल्याने त्यांची प्रकृती चिंताजनक पाहता त्यांना तात्काळ खाजगी रुग्णालयात हलवण्यात आले असून तिथे उपचार सुरू आहेत. या घटनेमुळे पोलीस दलात खळबळ उडाली असून तोफखाना पोलीस स्टेशनमध्ये या संदर्भात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. संबंधित सामाजिक कार्यकर्त्यावर कायदेशीर कारवाई होते का, याकडे आता संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागले आहे. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.